नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कशा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. पण ॲक्च्युली काय झालं, इतकं थकलेलं आहो की काही काम करण्याची अजिबात इच्छा होत नाही आहे. पण कसं आहे, आता काम करावं लागत आहे, कारण की घरामध्ये खूप सारा पसारा झालेला आहे. आत्ताच महालक्ष्म्या होऊन गेलेल्या आहेत, तर त्याचं पण आम्हाला आवरायचं आहे. आणि आज गणपती बाप्पांचा कसं आहे लास्ट डे आहे, तर तिकडं पण आम्हाला जायचं आहे, म्हणजे गणपती विसर्जनाला. तर त्याच्यामुळे आहे ना कोणतं काम करायचं आहे आणि कोणतं काम करायचं नाही आहे हे काही सुचत नाही आहे. तर सर्वात म्हणजे कसं आहे, सकाळ तर झालेली आहे चहापासून, तर चहा तर घेऊन झालेला आहे. आणि दुसरं म्हणजे आज भंडाऱ्यामधलं आहे ना, म्हणजे महालक्ष्मीच्या भंडाऱ्यामधल्या खूप साऱ्या पोळ्या उरल्या होत्या, तर त्याच्यासाठी आज आम्ही पोळीचा चिवडा बनवणार आहोत. तर मी इथे ना ज्या पोळ्या आहेत ना, म्हणजे खूप साऱ्या पोळ्या आहेत, पण मी एवढ्या पोळ्या आहे ना बारीक करणार नाही आहे, म्हणजे थोड्याशाच करणार आहे, कारण की असं मेंबर खाणारे कमी आहेत.
चला तर मग फ्रेंड्स, आता मी माझ्या रूममध्ये आली आणि आज माझी आंघोळ पण राहिलेली आहे, कारण की आज खूप उशीर झाला. का रात्री 3 वाजतापासून लाईट नव्हती, आता लाईट आलेली आहे, म्हणजे 15-20 मिनटं अगोदर. तर अगोदर बोर चालू केले, कारण की पाणी टाकीमध्ये काहीच नव्हतं. चला तर मग फ्रेंड्स, आता मी हेअर वॉश करून घेते आणि रिसेंटली मी आता एक असा शॅम्पू आणि कंडिशनर यूज करत आहे. फ्रेंड्स, हे शॅम्पू आणि कंडिशनर यूज करण्याआधी माझे केस कसे होते हे तुम्हाला पिक्चरमध्ये दिसतच असेल. आणि जेव्हापासून मी हे शॅम्पू आणि कंडिशनर यूज करायला लागली ना, त्याच्यानंतर मला काय रिझल्ट मिळालेला आहे तर फ्रेंड्स, हे आहे ते मामाअर्थचं rosemary anti hair fall shampoo आणि कंडिशनर.
ते तुम्हाला दिसतच असेल.
याच्यामध्ये रोजमेरी आणि मेथीदाणा आहे.
तर फ्रेंड्स, आता मान्सून सुरू आहे आणि अशामध्ये आपल्याला हेअरफॉलचा प्रॉब्लेम खूप होतो, त्यामुळे मी यांना हे मामाअर्थचं शॅम्पू आणि कंडिशनर हे ऑर्डर केलं आणि त्यानंतर मग हे यूज करणं सुरू केलं. आणि हे शॅम्पू आणि कंडिशनर अप टू 93% आपलं हेअरफॉल कमी करते आणि 3 गुणा आपल्या केसांना स्ट्रॉंग करते. आणि याच्यामध्ये रोजमेरी आणि मेथीदाण्याचे नैसर्गिक गुण आहेत आणि हे मेड सेफ आणि हार्मफुल केमिकल फ्री आहे. रोजमेरी हे आपल्या स्कॅल्पमधलं ब्लड सर्क्युलेशन स्टिम्युलेट करण्यासाठी आणि हेअर फॉलिकल्स मजबूत करण्यासाठी ओळखले जाते. आणि मेथीदाणा आपले केस गळणे आणि तुटणे हे कमी करते. तर हेअरफॉलसाठी हे भारतातलं सगळ्यात नंबर 1 शॅम्पू आणि कंडिशनर आहे. तर आता केस धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता माझे केस किती सिल्की झालेले आहेत आणि शाईन पण करत आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझा जो हेअरफॉल आहे ना हा खूप कमी झालेला आहे. जर तुम्हाला ही मामाअर्थची शॅम्पू आणि कंडिशनर घ्यायची असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार, त्या लिंकवरून तुम्ही हे कंडिशनर आणि शॅम्पू हे घेऊ शकता. तर आता मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट तुम्हाला मिळून जाणार आहेत मामाअर्थच्या ॲपवर, वेबसाईटवर, Amazonवर, Nykaवर, Flipkartवर, Purpleवर आणि तुमच्या जवळच्या स्टोअरवर पण.
आणि मामाअर्थचे कोणते पण प्रोडक्ट तुम्ही यूज कराल ना, तर तिथे तुमचं सजेशन द्यायला विसरू नका, कारण की तुमच्या सजेशनमुळेच आहे ना मामाअर्थनी त्यांचं जे अनियन शॅम्पू आहे ना हे इम्प्रूव्ह केलेलं आहे. आणि मामाअर्थ आहे ना हे तुम्हाला बेटर क्वालिटी देण्यासाठी नेहमी रिसर्च करत राहते आणि ते त्यांचे प्रोडक्ट आहेत ना हे नेहमी अपग्रेड पण करत राहतात. आणि तसं पण आहे ना मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट आहेत ना हे केमिकल फ्री आहे, टॉक्सिन फ्री आहे, त्याच्यामुळे हे प्रोडक्ट सर्वांना सूट होतात. आणि तुम्ही मामाअर्थचा कोणता पण प्रोडक्ट जर परचेस करत असाल तर माझा कुपन कोड यूज करायला विसरू नका आणि माझा कुपन कोड मी स्क्रीनवर दिलेला आहे. आणि जर तुम्ही माझा कुपन कोड यूज कराल तर तुम्हाला एक्स्ट्रा 20% ऑफ मिळेल. आणि माझा कुपन कोड तुम्ही फक्त मामाअर्थच्या ॲपवर आणि त्यांच्या वेबसाईटवरच यूज करू शकता. तर मग फ्रेंड्स, आता खाली आलेलो आहोत दोघीजणी आंघोळ करून आणि सर्वात अगोदर आम्ही आलो इथे महालक्ष्मी मातेच्या रूममध्ये. तर विचार केला की बा आता दोन्ही मुली झोपलेल्या आहेत तर इथलं आहे ना लवकर आवरून घेऊ, नाहीतर मग त्या दोघी पण आहे ना खूप मधामदत करतात. तर सर्वात अगोदर हे हार वगैरे काढून घेतले, त्यानंतर मग महालक्ष्मी मातेंचे मुकुटे काढून घेतले आणि फक्त आता राहिलेली आहे त्यांची ज्वेलरी. तर ते पण आता आम्ही हळूहळू सर्व काढून घेऊ आणि छानपैकी एका बॉक्समध्ये, म्हणजे त्या महालक्ष्मी मातेंचे वेगळे बॉक्स आहेत तर ते सर्व सामान त्या बॉक्समध्ये ठेवून देऊ. कारण की आम्ही ना महालक्ष्मी मातेंचं जे सामान आहे ना, म्हणजे ज्वेलरी झाली, त्यांचे मुकुटे झाले, त्यांचे जे धड आहेत ते झाले, हे आम्ही आता वेगळे वेगळे ठेवत असतो आधीपासूनच. तर चला मग आता हे अशा प्रकारे आता आम्ही सर्व काढून घेऊ. अगोदर ज्या महालक्ष्मी मातेंच्या साड्या आहेत ना ह्या काढून घेत आहो आणि त्याच्यानंतर मग इथे उषाताई आमची हेल्प करत आहे साड्यांच्या घड्या करण्यासाठी. इथे आता सर्व खाली काढून घेतलेले आहे, महालक्ष्मी मातेंचे मुकुटे पण काढून घेतले. आणि दरवर्षी आम्हाला आहे ना नेहमी इतका प्रॉब्लेम होतो, कारण की आम्ही आहे ना एक समोर असं भांडं ठेवत होतो हळद, म्हणजे कसं हळद कुंकू टाकण्यासाठी, पण बाया अशा आहेत की त्यांना कळत नाही की बा कसं आहे महालक्ष्मी मातेंच्या अंगावर असं कुंकू हळद टाकत नाही, पण तरी आहे ना बाया ऐकत नाही. आणि कसं आहे घरच्या बायांनी किती लक्ष द्यायचं, कुठं कुठं लक्ष द्यायचं हा पण एक प्रश्न पडतो. पण तरी आम्ही म्हणजे जेवढ्या पण बाया येतात ना त्यांना खूप सांगायचा प्रयत्न करतो. म्हणजे कसं आहे की बा समोर भांडं ठेवलेलं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकू शकता. कारण की कसं आहे जर तुम्ही महालक्ष्मी मातेंच्या अंगावर असं हळद कुंकू जर फेकलं तर कसं आहे त्यांचा पण अपमान होतो. आणि दुसरं म्हणजे त्यांचा जो मेकअप असतो, लुक असतो ना, आणि ज्या साड्या नवीन असतात त्यांच्यावर पण डाग पडू शकतात. तर असं आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो, पण काय आहे हे बाया ऐकत नाहीत. कारण की आम्हाला आहे ना महालक्ष्मी मातेचे जे पाय होते ना त्याच्यावर हळदी कुंकू खूप सारी लागलेली दिसली. तर म्हणून मग ताईंनी म्हटलं आता पुढच्या वेळेसपासून आपण बघू काही वेगळं करू, कारण की आम्ही ते पायावरचे जे हळदी कुंकू आहे ना हे काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचे डाग लागलेले आहेत. आणि खूप असं मन दुखत होतं की बा मागच्याच वर्षी आम्ही सर्व नवीन चेंज केलेलं आहे आणि यावर्षी पण पुन्हा जसं तसं झालं, कारण की जे आमच्या आधीचे जे मुख आहेत ना ते पूर्ण पिवळे आणि लाल झाले आहेत. तर म्हणून मग आता मागच्याच वर्षी आहे ना कल्याणी ताईंनी ते मुख आणि पाय आहे ना हे चेंज केले आहेत. तर आता चला पॅकिंग सर्व झालेली आहे आणि मी आलेली आहे आता महालक्ष्मी मातेच्या म्हणजे रूममध्ये. तर वरचं छत आहे ना हे सर्व काढून घेतलेलं आहे, फक्त आता हे पडदे राहिले काढायचे.
आणि आता असा एक प्रॉब्लेम झालेला आहे की बा मला इथलं सर्व आवरायचं आहे. आता आलेली आहे कल्याणी ताईचे पिरियड, त्याच्यामुळे मला एकटीला आता हे आवरावं लागणार आहे. आणि मी निहूच्या पप्पांना फोन केला होता, पण ते अचानकच कुठं बाहेरगावी गेले हे मला पण माहिती नव्हतं. तर आता विचार चालू आहे की बा हे मी एकटी कशी म्हणजे काढू, कारण की कसं सर्व जे काय म्हणतो आपण त्याला पाईप आहेत ना, हे लोखंडाचे आहे आणि एकटीला एवढं मोठं छत काढणं हे पॉसिबल नाही आहे. तर बघणार आता माझ्याच्याने जेवढं होते मी तेवढं करते, आणि नाही तर मग आनंददादा आहेत घरामध्ये, तर मी त्यांना म्हणणार, तसं तर त्यांचं ऑफिस सुरू होतं, जर ते फ्री असले तर मी त्यांना म्हणणार की बा दादा थोडीशी हेल्प करा, कारण की कसं आहे हे पडदे वगैरे आजच्या आज मला हे काढून वेगळं ठेवायचं आहे. म्हणजे कसं आहे, तसं तर ताईला खाली येणं चालत नाही, आता ताई त्यांच्या रूममध्येच आराम करत होत्या, तर पण तरी जेवढं झालं तेवढं मला हे काढायचं आहे. आणि यावर्षी कल्याणी ताईंनी हे खूप सुंदर असे पडदे पण आणलेले आहेत महालक्ष्मी मातेच्या छताला लावण्यासाठी. तर हे पडदे पण मला आता ते जे मखर आहे ना, म्हणजे जे आधीचं जे हां मखरच म्हणतो आपण त्याला, तर त्याच्यासोबतच मला हे पॅक करायचे आहेत. म्हणून मग मी आता दादा जर फ्री असले तर दादांना म्हणणार की बा माझी हेल्प करा हे पडदे पूर्ण काढण्यासाठी. तर आज तर नाश्ता पण उशिरा झाला होता, तर इथे मला ना भूक लागली होती, तर इथे मी काहीतरी खात होती, मला आठवत पण नाही की मी काय खात होती. तर चला मग आता खाता खाता हे सर्व आवरून घेते.
आता इथे कल्याणी ताईची आणि आनंददादाची पॅकिंग झालेली आहे, ते आज चाललेले आहेत पुण्याला. आणि इथे चालू आहेत दोघी बहिणीच्या मस्त्या करणं. हां याच्यात ताई थांबून जा. इथे आता पॅकिंग झालेली आहे आणि सर्वात अगोदर आम्ही महालक्ष्मीचे जे रूम आहे ना हे खाली करून दिलेले आहे. तर आनंददादांनी खूप हेल्प केली माझी, कारण की आता निहूचे पप्पा घरी नाही आहेत, त्याच्यामुळे मग आनंददादांनी हेल्प केलेली आहे इथलं सर्व छत वगैरे काढण्यासाठी. आणि महालक्ष्मीचे जे मुख आहेत, त्यांचे हात आहेत, तर ते इथे ठेवलेले आहेत. तर ते आता मी उद्या आंघोळ केल्यानंतर उद्या मग मी आहे ना स्टोरूममधलं सर्व सामान काढणार आहे. त्याच्यानंतर मग हे सर्व हात वगैरे ठेवणार सज्जावर. आणि त्यानंतर तर चला मग आता ताईची आणि दादाची तयारी झालेली आहे. आणि हे गेल्यानंतर मग मला आज विचार केला होता की बा गणपती बाप्पांचा मी काय म्हणतात त्याला विसर्जन करू, पण कशाच आता निहूचे पप्पा घरी नाही आहेत, तर त्याच्यामुळे मग आता गणपती बाप्पांचं जे विसर्जन आहे ते आता आम्ही उद्या सकाळीच करणार आहोत. तर बस आता इथं डेकोरेशनचं सामान मग उद्याच काढून घेणार, तेव्हा मग सर्व सामान मी स्टोरूममध्ये चांगल्या बॉक्समध्ये भरून ठेवून देणार. काय दीदी चालली पुण्याला, ते दीदी चालली पुण्याला.
2,
हो, चला निघाले आता दाईत आता. नाही हो, कुठे चालली तू?
बाय.
हा, तू कुठे चालली?
घे गाडी पुढं घे तू, एकी टाकतो मी.
नाही हो, चल बेटा इकडे ते. हा हा दीदी चला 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 इकडे
हा, चल, चला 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 चलो.
गाडी पुढं घे ना तू.
चला. बाय मिहू, बाय.
भाऊ झाला मग भाऊ.
मिहू आता रडते, मिहू चालली.
कुठे चालली नेऊ दीदी? नेऊ दीदी कुठे चालली दीदी?
दीदी भूर चालली आता.
ते पाहिजे गाडी चालू झाली मग लढणं चालू करते.
हा
मग लढ.
ते
बाय बाय नियू.
बाय बाय कर पप्पाला, बाय कर ना.
बाय कर. नाही, आपाही चालले, आपाही चालले.
आप्पा आप्पा बाय bye
हा bye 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 bye.
हुशार आहे तू. तेवढी.
बाय कर, बाय. मम्मीला बाय कर ना, मम्मीला बाय बाय कर, बाय कर ना, बाय दीदीला.
हुशार आहे ते तेवढं. गेली दीदी, गेली गेली दीदी.
दीदी गेली.
आता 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 रड रड आता थोडीशी.
पाहिजे पाहिजे कशी. हो हा.
चला आतमध्ये आता.